आज जिल्हाधिकारी कार्यालयात शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब व विभागीय आयुक्त प्रवीण देनाम साहेब यांच्या समोर गरजला सिन्नरच्या जिल्हा परिषद शाळेच्या चिमुकलीचा आवाज संदीप जाधव आहे मी आता चौथी शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आहे ताज्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्त्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्तक होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्तक होत नाही अशा काय गोष्टी शिक्षणात करू शकते अशा काय गोष्टी शिक्षणात करू शकते क्रांतीची भाषा शिक्षणानेच पेटू शकते नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण आहे ते पिल्यावर माणूस गुरुगुरल्याशिवाय गुर राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या

पाहिजे कारण श्री देव होई शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरुदा असलेल्या शिक्षणाची आहे ती सुजन नागरिक भविष्याची